सलाम सर्वांना. लोकशक्ती न्यूज यांच्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी आभार मानतो त्यांचा की मला संधी मिळालेली आहे. माझं नाव पास्टर उत्तम तानाजी बेडगे, यवानिशी सिटी चर्च, इचलकरंजी. आणि मी धार्मिक स्वतंत्रता याच्यावर काही गोष्टी मी बोलणार आहे. तर मी सर्वप्रथम ज्यांनी स्पर्धा ठेवलेला आहे पास्टर एलिया माने आणि लोकशक्ती न्यूज यांचं आभार मानतो. आणि ह्या वेळेला बायबलमध्ये आणि ख्रिश्चन धर्मामध्ये, जगामध्ये अनेक प्रकारचे धर्म आहेत आणि प्रत्येक धर्माला नियम आहेत, अटी आहेत. परंतु पवित्र शास्त्र असं सांगतं की प्रभू येशू ख्रिस्ताच्या ह्या ख्रिसमसच्या वेळेला, नाताळच्या वेळेला, जन्मोत्सवाच्या वेळेला योहान वर्तमान याचा तिसरा अध्याय 16 वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याचा एकुलता एक पुत्र पाठवला. बायबलमध्ये लिहिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त हा कोणत्या धर्मासाठी किंवा ख्रिश्चन धर्मासाठी आलेला नाही आहे, तर देवानं जगावर प्रीती केलेली आहे असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये मी काही वेळेचं बंधन असल्यामुळं मी पवित्र शास्त्रातून काही गोष्टी आम्ही तुम्हाला सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्त कोणत्याही धर्माची स्थापना करायला आलेला नाही आहे. आणि पवित्र शास्त्र जे जगामध्ये जास्त वाचणारं आणि खपणारं, जास्त त्याला पुस्तक म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 66 पुस्तकं आहेत, जवळजवळ 40 लेखक आणि ते लिहिलेलं आहे. आणि ते लिहिलेलं असताना त्याच्यामध्ये धर्माचा, एकाच धर्माचा किंवा एकाच वंशाचा, एकाच जातीचा किंवा एकाच देशाचा उल्लेख असं नाही आहे. सुरुवातच बायबलमध्ये लिहिले की देवानं प्रारंभी आकाश आणि पृथ्वी घडवली. बायबलमध्ये लिहिलेलं आहे की परमेश्वरानं सुरुवातीलाच कोणताही धर्माची स्थापना त्याने केलेली नाही आहे. पण उत्पत्ती ज्यावेळेला मी वाचतो, पूर्ण उत्पत्तीच्या अध्यायापासून ते योहानाला झालेल्या प्रगतीकरणाच्या पुस्तकापर्यंत 66 पुस्तकं आहेत. आणि या प्रत्येक पुस्तकामध्ये, या प्रत्येक अध्यायामध्ये जवळजवळ 8000पेक्षाही जास्त वचनं आहेत. आणि त्या कुठल्याच वचनामध्ये एका जातीवर किंवा एका धर्मावर किंवा एकाच लोकावर बोललेलं नाही आहे. आणि इतक्या मोठ्या पवित्र शास्त्रामध्ये धार्मिक स्वतंत्रतेच्या विषयी लिहिलेलं आहे. आणि म्हणून बायबलमध्ये असं काही गोष्टी दिलेल्या आहेत की जुना करारामध्ये की प्रभू परमेश्वरानं ज्या ज्या लोकांचा उपयोग घेतलेला आहे ते एका जातीचे नाही आहेत. अब्रामाला झालेला इसाक, इसाकला झालेली 12 याकोब, याकोबाला झालेली 12 मुलं, हा यांच्यावरनं एक इस्रायल, एक 12 वंश तयार झाले. परंतु मला तुम्हाला सांगू द्या की पवित्र शास्त्राच्या मध्येच आम्हाला पाहायला मिळतं की योबाचं एक पुस्तक आहे की स्तोत्रसंहितेच्या आधी हा योब कोणता यहुदी नव्हता, तो 12 वंशातला नव्हता, परंतु बायबल सांगते त्याची एक ओळख दिलेली आहे की एक ऊस देशामध्ये एक नीतिमान आणि सात्विक आणि सरळ देवाला भिवून वागणारा असं बायबलमध्ये लिहिलेलं आहे. धर्माच्या विषयी कुठं लिहिलेलं नाही आहे. यिर्मयाचा 32वा अध्याय 27 वचनामध्ये लिहिलेलं आहे, पहा मी सर्व मानवजातीचा देव आहे. देव मानवाला जात म्हणतो, पण मानवानं निर्माण केलेल्या जातीला देव कधीही जातीचा उल्लेख किंवा धर्माचा उल्लेख दिलेला नाही आहे. पण मला एवढं सांगायचं आहे की पवित्र शास्त्रामध्ये पूर्ण पुस्तकामध्ये 4000 वर्षापासून 5000 वर्षापर्यंत आम्हाला पाहायला मिळते की स्वतंत्रता निर्माण होती, प्रत्येकाला निर्माण होतं. आणि म्हणून आम्हाला पाहायला मिळतं गणनाच्या अध्यायामध्ये 21व्या अध्यायामध्ये बलाम नावाचा जो व्यक्ती होता तो देखील यहुदी नव्हता किंवा 12 वंशातला नव्हता, कुठल्याही ख्रिस्ती नव्हता, तो एका देशातला एक ज्योतिष होता आणि त्यांना देखील त्याच्या कावी स्वरूपात लोकांना आशीर्वाद दिलेला आहे. पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला आणखी काही गोष्टी पाहायला मिळतात की दानियेलच्या दुसऱ्या अध्यायामध्ये 11 वचनामध्ये एका बाबेलचा राजा येतो, नबुकदनेस्सर राजा. तो राजा म्हणतो, त्या राजाला पडलेलं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाचा अर्थ कोणी सांगत नव्हते. तिथे ज्योतिष होते, मांत्रिक होते, जादूगार होते, काळदे होते, ज्ञानी होते आणि कुणालाही काही सांगता येत नव्हतं. तेव्हा त्या लोकांनी म्हटले, मानवात वास न करणाऱ्या देवाशिवाय तुम्हाला हे कोणी सांगू शकणार नाही. पण दानियेलाच्या 6व्या अध्यायामध्ये लिहिले की दानियेलामध्ये देवाचा आत्मा वसत होता. आणि म्हणून बायबलमध्ये लिहिले की देवानं धर्माची स्थापना केलेली नाही मानवामध्ये वसण्यासाठी, देवानं धार्मिक संस्था निर्माण केलं नाही, तर देवानं बायबलमध्ये लिहिलेलं आहे की मानवाची त्यानं निर्मिती केली आणि देव मानवामध्ये राहतो. आणि म्हणून मला तुम्हाला यातून एक सांगायचं आहे की पवित्र शास्त्रामध्ये कुठल्याही धार्मिक बंधन नाही. प्रभू येशू स्वतःला सत्य तुम्हाला समजेल आणि सत्य तुम्हाला बंधमुक्त होईल. प्रेषितच्या 11व्या अध्यायामध्ये 12 प्रेषित त्या अंत्योखियामध्ये गेले होते आणि त्या लोकांनी त्यांना ख्रिस्ती हे नाव दिलं, म्हणजे ख्रिश्चन हा धर्म नाही आहे. पवित्र शास्त्रामध्ये धर्मासाठी मौखिकता आहे, कुठलंही बंधन नाही आहे. त्याच प्रेषिताच्या 10व्या अध्यायामध्ये एक कर्नेल नावाचा एक अधिपती होता आणि तो यहुदी नव्हता, 12 वंशातला नव्हता, तरी देखील बायबलमध्ये लिहिलेलं आहे की त्याला स्वतंत्रता होती आणि तो यहुदी पद्धतीनं तो वागत होता आणि तो नीतिमान होता, तो सात्विक होता, दानधर्म करणार होता. शेवटी मला तुम्हाला सांगायचं आहे हे सपायच्या आधी की याकोबाच्या पत्रामध्ये लिहिले की देवाच्या दृष्टीनं शुद्ध धर्माचरण म्हणजे अनाथ आणि विधवांचा त्याच्या संकटात समाचार घेणं. आणि मग धार्मिक स्वतंत्रता ही अशी आहे. आज आम्हाला समाजामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत आणि म्हणून आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील एक संविधानामध्ये लिहिलेलं आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास, म्हणजे आम्हाला भारताच्या संविधानामध्ये देखील कुठल्याही धर्मामध्ये जाण्यासाठी, कुठलीही भाषा बोलण्यासाठी मोकळीकता आहे. आणि जर आम्हाला पवित्र शास्त्रामध्ये असू दे, कुठलाही ग्रंथ असू दे, त्याच्यामध्ये जर मौखिकता आहे, तर आज आमच्या भारत देशामध्ये असू दे, आमच्या समाजामध्ये असू दे, अनेक नियम लावलेले आहेत. आणि म्हणून मार्क 7वा अध्याय 13 वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हटला, तुम्ही माणसानं निर्माण केलेल्या नियम तुम्ही पाळता आणि देवापासून तुम्ही दूर आहात. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की कुठल्याही धर्मामध्ये असे बांधिलकी नाही आहे, परंतु बायबलमध्ये देखील, पवित्र शास्त्रामध्ये देखील देव जगासाठी येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला पहा, जगाचा.